बऱ्याच वेळेला आपण आपल्या बाळाला Paracetamolचे औषध किंवा ड्रॉप्स आपण बाळाला देताना काही चुका करतो. या चुका काय करतो हे आज आपण बघणार आहेत. प्रत्येक वेळेस आपण बाळाला Paracetamolची एक बॉटल घरात आणून ठेवणे आणि बाळाला प्रत्येक वेळेस ताप आला किंवा काय झालं असेल तर आपण पटकन ते पॅरासिटामोल बाळाला देणे हे खूप चुकीचं आहे. बाळाच्या ज्या औषधावर Paracetamolच्या बॉटलवर जे एक्सपायरी डेट दिलेली असते ती बंद बाटलीची असते, पण तुम्ही ओपन केल्यानंतर फक्त त्याची एक्सपायरी डेट 4 आठवड्यांची राहते. ओपन केल्यानंतर फक्त 4 आठवडे ते औषध व्यवस्थित असतं. फक्त 4 आठवडे तुम्ही ते यूज करू शकता. त्यानंतर म्हणजे तुम्ही घरी बॉटल आणून ठेवल्या आणि सारखं सारखं बाळाला त्यातलं औषध देत असाल तर त्याचा फायदा तरी बाळाला काय होणार नाही, पण नुकसान नक्कीच होऊ शकतं. दुसरी महत्त्वाची गोष्ट, तुम्ही Paracetamolचे औषध बाळाला देताना माझ्या बाळाचा ताप औषध देऊन 2 तास झालं पण काही सुद्धा फरक पडला नाही तापामध्ये, बाळाचा ताप थोडंसुद्धा कमी होत नाही, तर मी पुन्हा बाळाला अजून थोडं औषध देऊ का? तर लक्षात ठेवा, पॅरासिटामोल हे औषध बाळाला एकदा दिल्यानंतर दुसरं औषध देण्यामध्ये 4 तासाचा कमीत कमी गॅप कंपल्सरी आहे. त्यामुळे तुम्ही बाळाला 4 तासानंतरच पॅरासिटामोल रिपीट करू शकता. तिसरी महत्त्वाची गोष्ट, तुम्ही बाळाला औषध देताना माझ्या बाळाला खूप ताप आहे म्हणून मी औषध थोडंसं डॉक्टर सांगितले त्यापेक्षा जास्त घालणे किंवा माझ्या बाळाला थोडंच ताप आहे मग डॉक्टर सांगितले त्यापेक्षा मी हाफ घालणे म्हणजे बाळाला त्याचा व्यवस्थित उपयोग होईल असं नाहीये. प्रत्येक बाळाचं पॅरासिटामोल घालण्याची क्वांटिटी जी आहे ती त्याच्या वजनावर डिपेंड असतं. तुमच्या बाळाच्या वजनावर त्याला किती मिली तुम्ही औषध घातलं पाहिजे किंवा किती ड्रॉप घातलं पाहिजे हे डिपेंड्स असतं. त्यामुळे डॉक्टर जे तुम्हाला प्रिस्क्राईब केले किंवा जे सांगितले तितकंच मिली घाला. जास्त औषध घातल्यानंतर तुमच्या बाळाचा ताप काही कमी होणार नाही. आणखी एक महत्त्वाची गोष्ट, बऱ्याच वेळेला पॅरासिटामोल म्हणलं की बऱ्याच पालकांना असं वाटतं की बाळाचं औषध आता घरी नाहीये की किंवा संपलं आहे किंवा रात्री बाळाला अचानक ताप आला आहे, मग तुम्ही आपलं जे मोठ्या माणसांचं Paracetamolची गोळी असते त्यातली मी बाळाला हाफ देऊ शकतो किंवा त्यातलं थोडी क्वांटिटीमध्ये बाळाला दिलं तर बाळाचा ताप कमी येईल. तर प्लीज हे टाळा. जे औषध आपल्यासाठी टॅबलेट फॉर्ममध्ये आहे ते मोठ्या व्यक्तींसाठी डिझाईन केलेले आहे ते बाळाला चालत नाहीत. बाळासाठी डिझाईन केलेले अति लहान बाळाला ड्रॉप्समध्ये आणि थोडासा टॉडलर बाळांसाठी मिलीमध्ये डिझाईन केलं आहे आणि नक्की कंपल्सरी तुम्ही तेच यूज केलं पाहिजे. तुम्ही मोठ्यांचे टॅबलेट्स बाळासाठी यूज नाही करू शकत.